नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे मेकर. आवक आहे 90 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4335, सर्वसाधारण दर 4200. लातूर आवक आहे 3412 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4366, सर्वसाधारण दर 4250. अकोला आवक आहे 266 क्विंटल, कमीत कमी दर 3975, जास्तीत जास्त दर 4215, सर्वसाधारण दर 4185. मालेगाव आवक आहे 1 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4500, सर्वसाधारण दर 4500. चिखली आवक आहे 14 क्विंटल, कमीत कमी दर 3650, जास्तीत जास्त दर 4150, सर्वसाधारण दर 3900. वाशिम अनसंगिक आवक आहे 150 क्विंटल, कमीत कमी दर 3950, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4000. भोकरदन आवक आहे 3 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4100 रुपये. हे होते प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे ताजे बाजार भाव.